युवा उद्योजक नितीन कुरळपकर व इतर सात आरोपींची निर्दोष मुक्तता. फिर्यादी सौ लता कदम यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात दिनांक 29/8/2016 रोजी नितीन कुरळपकर, विशाल दरगावकर व इतर अनोळखी व्यक्तीविरोधात बेकायदेशीर जमाव जमवून फिर्यादी, त्यांचे पती व सासू यांना काठी, दगड, फरशीने मारहाण करून गंभीर जखमी करून दुचाकी व चारचाकी गाडीचे काचा फोडून तोडफोड करून नुकसान केल्याबाबत फिर्याद दाखल केली होती. सदर खटला हा सांगलीचे मुख्य न्यायदंडाधिकारी SN Shetty यांनी बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रमोद सुतार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून सरकार पक्ष आरोपींच्या विरुद्ध निशंकपणे गुन्हा साबित करू शकत नाही असा निष्कर्ष काढून सर्व आरोपींना निर्दोष मुक्तता केलेली आहे. या कामी सरकार पक्षातर्फे एकूण 11 साक्षीदार तपासण्यात आलेले होते. सदर खटल्यामध्ये फिर्यादी व त्यांचा मुलगा ॲडव्होकेट रोहित कदम यांनी संजयनगर पोलीस स्टेशनच्या महिला कर्मचारी व वरिष्ठ अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रारी व उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली होती. तसेच वारंवार विविध न्यायालयीन कर्मचाऱ्यांविरुद्ध देखील तक्रार दाखल केलेल्या होत्या. यात बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रमोद सुतार, ॲडव्होकेट सीमा सुतार यांनी काम पाहिले व त्यांना ॲडव्होकेट मल्लिकार्जुन मठपती, ॲडव्होकेट रेवत भटकर व ॲडव्होकेट चेतन काळे यांनी सहाय्य केले.